तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय दाखवणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे मामा आणि अर्णव हे एकमेकांशी बोलत असतात की तो जो राकेश आहे तो कुठेतरी गायब झाला आहे. तो काहीही केल्यास इथपर्यंत तरी पोचू शकणार नाही, कारण त्यांनी सगळ्या गोष्टी ह्या प्लॅन करून ठरवल्या आहेत. तो उगाचच मुंबईमध्ये आलेला नाही आहे, त्याचा नक्कीच काहीतरी हेतू आहे म्हणून तो मुंबईमध्ये आलेला आहे. त्यासोबतच मामा म्हणतो की तू बोलतोयस ते मात्र खरं आहे. तर इकडे खाली हे सगळी पूजा वगैरे आणि खेळ वगैरे चालू असतात. तेवढ्यातच अंजली ही मात्र उदात उदास असते. तर जी ईश्वरी आहे ती तिला विचारते, काय झालं अंजली ताई, तुम्हाला काही पाहिजे आहे का, तुमचा चेहरा का असा दिसतोय म्हणून. तर अंजली म्हणते, काय नाही गं, मला जरासं अस्वस्थ होतं आहे, कदाचित बाळामुळं होत असेल. तर लगेचच ईश्वरी ही मात्र म्हणते की हो, कदाचित असेल सुद्धा, कारण बाळाचे बाबा पण यायचे आहेत आणि त्यासोबतच मी तर लवकरात लवकर बाळाचे बाबा येऊ दे म्हणून या सगळ्या गोष्टीचं प्रेम करेल. तर इकडे मात्र जी मामी आहे ती तर ती हंडा घेऊन घेऊन किंवा ते मडकं घेऊन घेऊन खूपच भारी भारी नाचत असते आणि व्हिडिओ काढ असं सगळं म्हणत असते. इथे मात्र अर्णव आणि मामा दोघे पण विचार करत असतात की नेमका हा राजेश गेला तरी कुठे आणि मुंबईमध्ये जरी आलाय तरी कुठे गायब झालाय म्हणून. त्यासोबतच हा जो मामा आहे तो अर्णवला सांगतो की मला असं वाटतंय तो घाबरून कुठेतरी पळालाय म्हणून. तर इकडे जे बायका असतात त्या ईश्वरीला सुद्धा बोलवतात. तर ईश्वरीसुद्धा जाते. त्यासोबतच इकडे हळू चाहूल लागल्यासारखं ह्या घरामध्ये कोणतरी घुसलेलं असतं. ते दुसरं तिसरं कोणी नसून तो फक्त आणि फक्त राजेश असतो, जो फायनली घरामध्ये आलेला असतो आणि सगळ्यांसमोर आता त्याला यायचं असतं. तर इकडे जी ईश्वरी आहे ती सगळ्यांचं ऐकून ही खेळायला जाते. जशी ती सगळ्या बायकांमध्ये खेळायला जाते, वल्लरी मात्र हंडा खाली ठेवते आणि बाजूला होते, कारण तिला तिच्यासोबत खेळायचं नसतं. इथे अर्णवला कॉल आलेला असतो, तो कॉलवर बोलत असतो. इथे ईश्वरी ही देवाच्या कृपेने देवाला सांगते की देवा, या घरावरती आता कुठलं संकट येऊ नको, या घरावरचे सगळे संकट आता तू दूर कर, कारण आता सगळ्या गोष्टी ह्या तुझ्या हातात आहेत म्हणून. आणि त्यासोबतच ती जसं हे सगळ्या वाक्य म्हणते तितक्यातच राजेशचे पाय हे या घराला लागतात आणि तो या घरामध्ये येतो. तो जसा तो या घरामध्ये येतो तसंच पूर्ण घरामध्ये धूर धूर हा झालेला असतो. राजेश घरामध्ये येताच वेगळीच चाहूल लागलेली असते. त्यासोबतच अर्णवला कळतं की राजेश हा दुसरीकडे कुठे नसून स्वतः त्याच्या घरी आलेला आहे. हे ऐकून मात्र त्याला शॉक लागतो. तो म्हणतो की काय, माझ्या घरी आलाय म्हणून, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. इथे घरी आलेला राजेश हा मात्र सगळ्या बायकांमध्ये तो पण ते मडका घेऊन तो खेळ वगैरे खेळत असतो. सगळे मात्र पाहतच असतात की हा कोण आहे नवीन जो खेळ वगैरे खेळतोय म्हणून. त्यासोबतच ईश्वरी पण नीट पाहत असते की नेमकं कोण आहे हा माणूस, काय आणि हे काय करतोय तो. इथे ईश्वरीला नीटचं काही दिसत नाही, पुसट पुसट दिसत असतं, कारण धूर हा खूप झालेला असतो. ईश्वरी हा बघायचा प्रयत्न करत असते तर लगेचच तिला दिसतं की हा समोर जो माणूस आहे तो चेहऱ्यासमोर हंडा का ठेवला त्यांनी, त्याचबरोबर मडकं का ठेवलं आहे त्यांनी. त्यासोबतच जसा तो मडका बाजूला काढतो तशी ईश्वरी ही त्याला पाहते. तर तो दुसरा तिसरा कोणी नसून राकेशजी असतात, तिचे राकेशजी, जी त्यांना त्या नावाने हाक मारायची. तर ईश्वरी ही मात्र शॉक होते आणि तिला आता काही करू आणि काय नाही हे कळतच नाही. इथे मात्र राकेशला बघून ईश्वरी प्रचंड घाबरलेली असते, पण राकेश हा मात्र अजिबातच टेन्शनमध्ये नसतो, कारण तो फुल प्लॅन करून आलेला असतो. इकडे ईश्वरीला आता काहीच कळत नाही की नेमकं काय घडणार आहे आणि काय नाही ते. मागून असलेली वल्लरी बोलते की जावई बापू आले म्हणून, आणि त्यासोबतच ईश्वरी ही दुसरा तिसरा विचार न करता लगेचच मागे वळून बघते की हे काय म्हणाले म्हणून. त्यासोबतच तिकडे बाजूला असलेली अंजली पण म्हणते की आहो आलात तुम्ही, असं म्हणून ती पण खुश होते. तर ईश्वरी ही मात्र शॉक होते की हे लोक काय बोलतायत नेमकं, मला काहीच कळत नाही आहे. त्यासोबतच ती धक्कादायक होते. इथे मात्र अंजली ही लगेचच जाऊन राकेशला बिलगते. त्यासोबतच त्याला म्हणते की आहो असं कसं काय अचानक आलात म्हणून, सांगायचं तरी यायच्या आधी. तर हे सगळं ऐकून मात्र ईश्वरी प्रचंड घाबरलेली असते आणि तिला एक वेगळाच असा धक्का बसलेला असतो. तिला आता काय करू आणि काय नाही ह्या सगळ्या गोष्टी या सुचतच नसतात आणि ती टेन्शनमध्ये जाते. इथे अर्णव हा मात्र लगेचच घरी आलाय तो म्हणून खाली यायला निघतो. मामा पण त्याच्या मागे मागे येतो. तो जसा खाली येतो तसं पाहतच असतो की हा जो राकेश आहे तो घरामध्ये घुसलाय. तो लगेचच ईश्वरीच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि त्यासोबतच राकेशला पाहत असतात दोघे पण, म्हणजेच अर्णव आणि ईश्वरी.
दोघं पण आता खचून गेलेले असतात. ईश्वरी तर इतकी खचून गेलेली असते की आता तिला काहीच कळत नाही. ईश्वरी ही फक्त आणि फक्त अर्णवकडे पाहत असते. अर्णव त्याची मुंडी हलवतो आणि आता काय करू आणि असं म्हणत असतो. ईश्वरी अर्णवला पाहत असते. ईश्वरीला सगळ्या गोष्टी अर्णव जे जे म्हणत असतो त्या आठवू लागतात. अर्णव किती प्रयत्न करत असतो तिला हे लग्न करू नको हे सगळ्या बोलायच्या, या सगळ्या गोष्टी या सगळ्या ईश्वरीला आठवू लागतात की अर्णव सर मला किती म्हणत होते की तू अजिबातच हे लग्न करू नकोस म्हणून, त्यासोबतच तू अजिबातच ह्या लग्नामध्ये पडू नकोस, तो माणूस चांगला नाही आहे, का आमची भेट होत नाही आहे, त्यासोबतच मला ह्याच्याबद्दल एक सत्य सांगायचं आहे म्हणून. आणि त्या लॉजवर घडलेल्या पण सगळ्या सगळ्या गोष्टी ह्या अर्णव कसा तिला सांगायचा प्रयत्न करत असतो ह्या सगळ्या गोष्टी मात्र ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. आणि त्यासोबतच ईश्वरीनी कसं त्याला थांबवलेलं असतं ह्या पण सगळ्या गोष्टी ईश्वरीच्या आठवणीत येतात. आणि त्यासोबतच ईश्वरीला हा खूप मोठा असा धक्का बसलेला असतो. ईश्वरीला आता काहीच सुचत नाही की नेमकं हे सगळं काय झालं ते म्हणून, आणि लगेचच ती हलूनच जाते. अर्णव मात्र तिच्या हातातलं जे मडकं आहे ते तरी बाजूला घेतो म्हणून. तर तिथे असलेली जी अंजली आहे ती मात्र ते विचारते की अहो असं कसं सरप्राईज, तर लगेचच तो राकेश म्हणतो की सरप्राईज दिलं म्हणून तर चेहऱ्यावरती तेज आलं ना, नाहीतर असं कसं अचानकच चेहऱ्यावरती तेज येईल म्हणून. तर हे सगळं मात्र तो ऐक ती ऐकते आणि ती खूपच घाबरलेली असते, ती खचून जाते. तर अर्णव हा मात्र तिथेच असतो जो तिला धीर देणारा असतो, कारण त्याला तर सगळं सत्य हे माहीत असतं. इथे अर्णव हा ईश्वरीला सांभाळायचा प्रयत्न करतो, पण ईश्वरी ही मात्र अजिबातच टेन्शनमध्ये गेलेली असते, कारण तिला आता काय करू हे कळत नाही. अर्णव लगेचच तिच्या हातातलं जे मडकं आहे ते स्वतःच्या हातामध्ये घेतो. जसा तो स्वतःच्या हातामध्ये मडकं घेतो, ईश्वरी ही मात्र चक्कर येऊन ही खाली पडून जाते. सगळेजण टेन्शनमध्ये येतात आणि स्वतः तिच्याकडे धावत जातात. मामा म्हणतो की तिला त्रास झाला असेल आणि धुरीचा त्रास झाला असेल असं सगळं म्हणतो. हा जो अर्णव आहे तो ईश्वरी चक्कर येऊन पडली म्हणून तो तिला पाहत राजेशला पाहत असतो. त्याला राजेशचा प्रचंड राग आलेला असतो. लगेचच अर्णव हा मात्र ईश्वरीला उचलतो आणि रूममध्ये घेऊन जायचा प्रयत्न करतो. ईश्वरी ही जी आहे ती चक्कर येऊन पडलेली असते. सगळे टेन्शनमध्ये असतात. तिला रूममध्ये झोपवल्यास ते दोघे सगळे मिळून ईश्वरीला उठवायचा प्रयत्न करत असतात. त्यासोबतच जो हा अर्णव आहे तो म्हणतो की मी हा जो आहे तो डॉक्टरला बोलून येतो असं म्हणून आकाश हा तिथून निघून जातो. तिथं असलेला अर्णव हा पण तिथे ईश्वरीला उठवायचा प्रयत्न करत असतो. इतक्यातच तिथे राजेश येतो. राजेश म्हणतो की मी काय बघू का? तर लगेचच अर्णव हा मात्र राजेशला घराबाहेर घेऊन जातो. घराबाहेर घेऊन गेल्यास तो राजेशला म्हणतो की तुझी इथे यायची हिंमत कशी झाली म्हणून. त्यासोबतच तो राजेश म्हणतो की कशी झाली म्हणून, इथे माझी बायको राहते, बावळट बायको राहते आणि माझी इंदुरी जलेबी पण राहते. हा जो आहे अर्णव हे ऐकून चिडतो आणि म्हणतो परत तिच्या वाट्याला लागलास तर बघ तुला मारून टाकेल म्हणून. तर लगेचच हा जो राजेश आहे तो घाबरतच नाही, कारण त्याची भीती आता सगळी उडालेली असते. तो म्हणतो की तू मला मारून टाकलंस तर तुझीच बहीण विधवा होईल आणि तिच्या पोटात असलेलं मूल हे पण आता अनाथ होईल, म्हणून तू मला मारूच शकत नाही एवढी मात्र माझी खात्री झालेली आहे. त्यासोबतच अर्णव हा मात्र गप्पच असतो, कारण तो जे सगळं बोलत असतो ते खरंच असतं. त्यासोबतच अर्णव हा मात्र त्याला म्हणतो की मिस इंदोरपासून लांब राहायचं, नाहीतर तुझा असा हाल करीन की तुला पण कळणार नाही म्हणून. तर राजेश म्हणतो की कसा करशील हे मात्र मला माहिती नाही, पण मला टच पण करू नाही शकत तू, एवढं लक्षात ठेव, कारण सगळे सतरंजबाजी आता मी खेळून आलो आहे एवढं मात्र तू लक्षात ठेव. मला जर या घरापासून लांबच राहायचं असतं तर मी कुठे पण राहिलो असतो, पण आता मला या घरामध्ये राहायचं आहे. आता तुम्ही स्वतःची काळजी घ्या, माझी काळजी आता अजिबातच घेऊ नका, कारण मी भरपूर प्लॅन करून आलो आहे आणि तेवढं आता तुम्हीच लक्षात ठेवा. तर अर्णव म्हणतो की तुझे जे काही प्लॅन असतील मला फरक पडत नाही, पण एवढं लक्षात ठेव या घरातून लांब कुठेतरी निघून जायचं. तर लगेचच जो <clears throat> Rakesh आहे तो अर्णवला म्हणतो की घरातून जायचं तर विषय सोडच आता, मी अजिबातच हे घर तर काही सोडणार नाही. असं बोलून मात्र राजेश तिथून निघून जातो. अर्णव हा मात्र टेन्शनमध्ये असतो. तो टेन्शनमध्ये रा संध्याकाळ झालेली असती तरी बसलेला असतो. इथे मात्र जी अंजली आहे ती त्याला पाहते आणि त्याचबरोबर त्याच्याजवळ त्याच्यासमोर बसायला येते आणि त्याला विचारते की ईश्वरीचं आज जे काय झालं हे तुला भीती वाटते ना? आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपून जातो.